सर्वांना नमस्कार. PMG educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 3 डिसेंबरचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर 3 डिसेंबर रोजी आंतरराष्ट्रीय अपंग व्यक्ती दिन साजरा केला जातो. तसेच डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांचा वाढदिवस असल्याने या दिवसाला कृषी शिक्षण दिन म्हणूनही ओळखले जाते. आता आपण 3 डिसेंबरला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. 1796, दुसरा बाजीराव मराठा साम्राज्याचा पेशवा बनला. 1818, इलिनॉय अमेरिकेचे 21वे राज्य बनले. 1829, लॉर्ड विल्यम बेंटिंक यांनी सतीच्या प्रथेवर बंदी घातली. 1870, Bombay Mutual Life Assurance Society या भारतातील पहिल्या विमान कंपनीची स्थापना झाली. 1927, लॉरेल आणि हार्डी यांचा पहिला चित्रपट पुटिंग पॅट ऑन फिलिप्स प्रकाशित झाला. 1967, डॉक्टर क्रिस्टियन बर्नार्ड यांनी दक्षिण आफ्रिकेतील केपटाऊन येथे जगातील पहिली मानवी हृदय प्रत्यारोपण शस्त्रक्रिया यशस्वी केली. 1971, पाकिस्तानने भारतावर हल्ला केला. 1979, आयातुल्लाह खोमेनी इराणचे सर्वेसर्वा बनले. 1984, भोपाळ वायू दुर्घटना. भोपाळमधील युनियन कार्बाईड या कारखान्यातून मेथिल आयसोसायनेट या विषारी वायूची गळती होऊन सुमारे 1400 लोक लगेच मृत्युमुखी पडले, तर नंतरच्या काही वर्षात मृतांची एकूण संख्या सुमारे 20,000 इतकी झाली. 1994, जपानमध्ये प्लेस्टेशन रिलीज करण्यात आले. 1992, जागतिक अपंग दिन. 2015, सुगम्य भारत अभियान. आता आपण 3 डिसेंबरला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1776, his Highness Rajrajeshwar Sawai Shrimant Yashwantrao Holkar Bahadur यांचा जन्म. 1882, जगदविख्यात चित्रकार नंदलाल बोस यांचा जन्म. 1884, भारताचे पहिले राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद श्रीवास्तव यांचा जन्म. 1889, मुझफ्फरनगर बॉम्बस्फोटातील क्रांतिकारक खुदिराम बोस यांचा जन्म. 1892, कवी माधव केशव काटदरे यांचा जन्म. 1894, भारतीय वकील आणि राजकारणी दिवा जीवर्तीनन यांचा जन्म. 1937, मैथिली लेखक विनोद बिहारी वर्मा यांचा जन्म. 1947, एमा मॅगझिनचा संस्थापिका ॲलिस श्वार्झर यांचा जन्म. 1942 यमा मॅगझिनच्या संस्थापिका इलिस श्वार्झर यांचा जन्म. 1900 ऑस्ट्रियन जर्मन बायोकेमिस्ट आणि शैक्षणिक नोबेल पुरस्कार विजेते रिचर्ड कुहन यांचा जन्म. 1899 जपान देशाचे 58वे पंतप्रधान, वकील आणि राजकारणी हायतो इकेडा यांचा जन्म. आता आपण 3 डिसेंबरला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1552 ख्रिस्ती धर्म प्रसारक सेंट फ्रान्सिस झेवियर यांचे निधन. 1888 ऑप्टिकल इन्स्ट्रुमेंटचे निर्माते कार्ल झेन यांचे निधन. 1894 इंग्लिश लेखक व कवी R. L. Stevenson यांचे निधन. 1991 कवयित्री बहिणाबाई चौधरी यांचे निधन. 1956 भारतीय लेखक, कवी आणि नाटककार माणिक बंदोपाध्याय यांचे निधन. 1979 भारतीय हॉकीपटू मेजर ध्यानचंद यांचे निधन. 2011 हिंदी चित्रपट अभिनेते देवानंद यांचे लंडन येथे निधन. 1983 भारतीय कवी, समीक्षक आणि शैक्षणिक विष्णू डे यांचे निधन. 1902 ब्राझीलचे वकील आणि राजकारणी, ब्राझील देशाचे तिसरे राष्ट्रपती फ्युडेटे डी मोराईस यांचे निधन. 1956 भारतीय लेखक, कवी आणि नाटककार माणिक बंदोपाध्याय यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये 3 डिसेंबरचे दिनविशेष पाहिले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.